Good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. 8th स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा इक्वेशन इन वन व्हेरिएबल हा आपण लेसन स्टार्ट केला होता. त्याच्यातले बरेच एक्झाम्पल आपण इथे कव्हर केलेले आहे. So student, this is question number 9 in your practice set 12.2 मधला आहे. 9 नंबरचा क्वेश्चन. काय क्वेश्चन आहे समजून घेऊया. A cricketer scored 180 runs in the first match. Cricket match सगळ्यांना बघायला आवडते. तर एक क्रिकेटर आहे, कुठलाही तुमचा फेवरेट क्रिकेटर लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल आपण घेऊया विराट कोहली घेऊया. विराट कोहलीने पहिल्या मॅचमध्ये 180 रन केलेले आहे. त्यानंतर and 257 run in the second match. Second मॅचमध्ये त्याने 257 रन केलेले आहे. Find the number of runs he should score in the third match. मग त्याने थर्ड मॅचमध्ये विराट कोहलीने किती रन केले असेल ते आपल्याला काढायचे आहे. पण त्यांनी एक कंडिशन दिली, so that the average of runs in the three matches is be 230. आणि तिन्ही मॅचेस जर ॲव्हरेज काढलं तर ते 230 आलं पाहिजे अशा पद्धतीने. किती सिम्पल आहे. देअरफोर मग त्याने थर्ड मॅचमध्ये जेवढ्या रन केल्या आहे ते एक्स मानूया सगळ्यात पहिले. Therefore the number of runs he scored in third match be x. किती मांडलं आपण? एक्स रन केलेले आहे असे मानूया. बाय the given condition, त्यांनी दिलेल्या अटीनुसार, बाय the given condition, त्यांनी दिलेले अट जे आहे त्याच्यानुसार आपण इथे आता करून घेऊया. सो स्टुडंट, काय दिलेले आहे त्यांनी कंडिशन? फर्स्ट मॅच जी आहे, फर्स्ट मॅचमध्ये 180 रन, सेकंड मॅचमध्ये 257 रन आणि थर्ड मॅचमध्ये एक्स रन्स दिलेले आहे. आणि त्यांची सगळ्यांची ॲव्हरेज त्यांनी 230 एवढी ॲव्हरेज दिलेली आहे. मग एका मॅचची ॲव्हरेज 230 आहे, अशा थ्री मॅचेसची ॲव्हरेज काय काढावं लागेल? Therefore the average of three matches. एका मॅचची ॲव्हरेज काही जण काय करतील विद्यार्थी, is equal to 230 लिहितील आणि ते आन्सर आपलं चुकणार आहे. मग एका मॅचची 230 आहे ॲव्हरेज, मग थ्री मॅचेसची 230 plus 230 plus 230 असं केलं तरी चालेल किंवा इंटू थ्री केलं तरी चालणार आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल ते करायचं आहे. 0 0 0 3 3 3 किती झाले तुमचे? 9 आणि हे किती झाले? 6. ॲव्हरेज किती झाली सगळ्यांची? 690 झाली. आता ती काय करायची? Is equal to करायचं आहे. Therefore 180 plus 257 plus x is equal to 690. अशा पद्धतीने मग ते एक्झाम्पल आपल्याला इथे सॉल्व्ह करायचं आहे. मग आपण इथे ॲडिशन करूया. इथे किती झाली ॲडिशन? 8 plus 5 13, 2 plus 1 3 plus 1 4, 437 एवढी ॲडिशन झाली. Plus x is equal to 690. पुढची स्टेप तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होणार आहे तुमचं? मायनस होणार आहे. सो इथे आपण कॅल्क्युलेशन करून घेऊया. रफ 690मधून तुमचे 437 मायनस केले, इथे काय आहे तुमचे 10, इथे 3 आले, इथे काय झाले तुमचे 8, 8मधून 3 गेले 5 उरले, आणि इथे 6मधून 4 253. Therefore x is equal to 253. म्हणजे विराट कोहलीने, जो क्रिकेटर आहे, त्याने काय थर्ड मॅचेसमध्ये किती रन केले असेल? 253 रन केले आहे. आणि म्हणून मग त्यांची जी ॲव्हरेज आहे ती किती येते? 230 येते आहे. तुम्ही त्याचं हे पण करू शकता, ताळा पण करू शकतात. 180 plus 257 plus 253 करून बघा. हां, काय करायचं तुम्ही करून बघा आणि कॉमेंटमध्ये मला आन्सर लिहा की याची ॲव्हरेज 230 येते की नाही. या सगळ्यांची ॲडिशन करा आणि मॅचेस किती आहे? 1, 2 अँड 3. याला 3ने डिवाईड करा बरं, आन्सर तुमचं 230 येतं की नाही ते मला कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. कारण की आपण ॲव्हरेज काय करत असतो? पहिल्या मॅच, दुसऱ्या मॅच, तिसऱ्या मॅचचा स्कोअर आणि मॅचेस किती आहे ते भागिले 3 करत असतो. आणि त्यांनी आपल्याला ॲव्हरेज ऑलरेडी दिलेलं आहे, 230 एवढी ॲव्हरेज इथे दिलेली आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे एक्झाम्पल हे सॉल्व्ह केलेलं आहे. पण इथे लास्टला वर्ड प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला वर्डमध्ये आन्सर लिहिणं हे कंपल्सरी आहे. मग त्यांनी काय, so that what, find the number of runs he should score in the third match. Therefore the number of runs in third match किती आले तुमचे? 253. किती रन केले? 253 रन हे केलेले आहे. सो अशा पद्धतीने सिम्पल, खूपच सिम्पल एक्झाम्पल होतं. आपण नंबर ऑफ जे रन आहेत थर्ड मॅचमधले ते एक्स मानले, मग त्यांची जी कंडिशन आहे तिन्ही मॅचमध्ये ते प्लस करून घेतले. मग एका मॅचचं जे अवरेज आहे 230, तर थ्री मॅचचं तुमचं 690 येईल आणि ते समोरासमोर लिहून अशा पद्धतीने आपण थर्ड मॅचमध्ये त्याने किती स्कोअर केलं हे फाइंड केलेलं आहे. So student, this is the last question of your practice set. Then our lesson will be over here. Last खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, समजून घ्या. बरेच विद्यार्थी मला माहिती आहे प्रश्नाचं स्वरूप समजणार नाही म्हणून हा प्रश्न सोडून देतील, पण हा प्रश्न जर तुम्ही समजून घेतला तर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, हा क्वेश्चन आपण समजून घेण्याबरोबर साईड बाय कृती पण करूया, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाणार आहे. Sudhir's age is 5 more than 3 times of the age of Viru. Anil's age is half the age of Sudhir's. If the ratio of the sum of Sudhir's and Viru's age is 3 times Anil's age, 5:6, then find the Viru's age. असा खूप असा किचकट प्रश्न तुम्हाला वाटेल, पण सोपा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला शेवटी काय काढायला लावलं त्यांनी? विरूचं एज किती आहे. मग मी तुम्हाला सांगितलं, एक छोटं शॉर्टकट आपण पेपरमध्ये केलं तरी चालेल. विरूचं जे एज आहे ते काय मानणार आहोत आपल्याला माहिती नाही आहे, एक्स मानणार आहोत. Therefore age of Viru is equal to x. तीन कॅरेक्टर आहे याच्यामध्ये, विरू आहे, त्यानंतर सुधीर आहे. ओके, सुधीर दुसरा कॅरेक्टर कोणता आहे? सुधीर. ओके, आणि थर्ड कॅरेक्टर कोण आहे तुमचा? थर्ड कॅरेक्टर आहे तुमचा
सेकंड नंबर आहे.
अनिल, हा आहे थर्ड कॅरेक्टर. मग विरूचं एज आपण एक्स मानलेलं आहे. There Sudhir's age is 5 more than, 5 more म्हणजे 5 मोर, 5 लेस असेल तर काय करणार आपण? मायनस 5 करणार. 5 मोर म्हणजे प्लस 5 आपण इथे करणार आहोत. प्लस 5, 5 more than 3 times. 3 times म्हणजे multiply by 3 times of the Viru's age. Age of Viru. मग विरूचं एज किती मानले आपण? एक्स मानलेलं आहे. एक्सच्या 3 पट म्हणजे 3x आणि त्या 3 पट करून 5ने मोठे, असं तुमचं सुधीरचं वय आहे. येते लक्षात? आपण काय केलं, आपण विरूचं जे वय आहे ते एक्स मानलेलं आहे. सुधीरचं वय किती आहे? 5ने मोठं, 5ने मोठे किती? विरूच्या 3 पट वयाच्या 5ने मोठं आहे, म्हणून आपण +5 करून घेतला. 3 टाइम्स, टाइम्स म्हणजे मल्टिप्लाय, म्हणून आपण इथे 3 घेतलेला आहे. विरूज एज म्हणून इथे एक्स लावलेला आहे. सो आपल्या अशा पद्धतीने सुधीरचं वय सुद्धा मिळालेलं आहे. Then Anil's age is half of age of Sudhir. अनिलचं जे वय आहे सुधीरच्या हाफ आहे. मग सुधीरचं वय किती आहे? 3x plus 5, त्याच्या हाफ करायचं म्हणजे डिवायडेड बाय काय करणार आहोत तुम्ही इथे 2 करणार आहे. म्हणजे आपल्याला हे तिघांची वय इथं मिळालेली आहे. वीरू, पहिले आपण काय करणार आहे, अशा पद्धतीने इक्वेशन तयार करून घेऊया. ठीक आहे, आता आपण सुरू करूया. आता फर्स्ट ऑफ ऑल काय करणार आहोत, लेट, आता हे फक्त आपल्याला मांडणी करायची आहे, बाकी सगळं आपण अर्ध प्रॉब्लेम आपला इथे सॉल्व्ह झालेला आहे. Let the age of Viru be x years. विरूचं वय काय मानलेलं आहे? X year. Therefore the age of Sudhir, सुधीरचं वय किती आलेलं आहे आपल्याला मिळालेलं आहे 3x plus 5. And therefore the age of Anil is equal to what? Half of Sudhir's age. हे तिघांचे वय आपण इथे अशा पद्धतीने लिहून घेतलं. आता त्यांच्या कंडिशन्स काय काय आहे ते समजून घेऊया. If the ratio of sum of Sudhir's and Viru's age, एक एक ओळ वाचूया, त्याच्या पद्धतीने कृती करूया. If the ratio of sum, sum म्हणजे काय करायचे आहे आपल्याला इथे ॲडिशन करायची आहे. Sum of Sudhir's and Viru's age, sum of Sudhir's and Viru's age, ह्या दोघांच्या वयांची काय करायची आपल्याला इथे ॲडिशन करायची आहे. ठीक आहे, तुमचं सांगा मला इथे सुधीरचं एज किती आहे? 3x plus 5 आहे. अँड the काय सांगितलं, if the sum of the Sudhir's and Viru's age, विरूजचं age किती आहे? एक्स. करून घेतलं आपण by the given condition, by the given condition. हे लिहायचं आपण विसरलो, ते लिहायचं विसरायचं नाही. मग आता हे जर तुम्ही कंप्लीट केलं तर काय होईल तुमचं? 3x plus इथे काहीच नसतो 1, म्हणजे काय झाला तुमचा 4x plus 5 झालेला आहे. याला पाहिजे तर आपण इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. पुढे काय म्हणतायत बघा ते, देअरफोर काय म्हणतायत ते, if the ratio of sum of Sudhir's and Viru's age is to 3 times of Anil age, 3 times of Anil age. हे वाक्य आपल्याला इथे लिहावं लागणार आहे किंवा इथे लिहूया आपण, therefore 3 times of Anil's age.
Multiply by 3 of Anil's. हे या दोघांच्या वयांची बेरीज ही अनिलच्या वयाच्या 3 पट आहे. मग ह्या दोघांचं किती आहे? 4x plus 5 इथे आलेलं आहे. So 3 times of Anil's age म्हटले, 3 टाइम्स म्हणजे काय? Multiply by 3. अनिलचं एज किती आहे इथे आपण लिहून घेतल्यामुळे खूप सोपं झालेलं आहे. अनिलचं एज आहे 3x plus 5 divided by 2 हे अनिलचं एज आहे. आता या सगळ्यांवरून एक कंडिशन त्यांनी बनवलेली आहे, ती कंडिशन आपल्याला लिहावी लागणार आहे. By their condition, by given condition काय म्हणतात ते, काय कंडिशन आहे बघा. That is if the ratio of sum of Sudhir's and Viru's age, Sudhir आणि विरूच्या एजचा रेशो किती आलेला आहे तो 4x plus 5 हा आलेला आहे. Two age to 3 times of Anil's age, 3 times of Anil's age किती आले आहे? 3x plus 5 upon 2. त्यांनी जशी लाईनमध्ये आपल्याला दिले त्या पद्धतीने आपण फक्त कृती करतोय बाळांनो. त्यांनी काय म्हटलं, if the ratio of sum of Sudhir's and Viru's age, Sudhir आणि विरूजच्या एजचा रेशो आहे. इथे आपण मेन्शन करूया, this is the Sudhir's and Viru's age ratio. त्यांनी म्हटल्याप्रमाणे हा रेशो घेतला आपण, सम केली त्यांची, सम केल्यानंतर 4x plus 5 आलेला आहे तो. आणि दुसरं कोणतं, 3 times of Anil's age, 3 times of हे अनिलचं एज, हे अनिलचं एज होतं ते घेतलेलं आहे, is equal to किती, 5:6. किती आहे, 5:6 आहे. सो स्टुडंट आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे फक्त. हा जो 6 आहे हा 6 याच्या अगोदर आणायचा आहे, 6 ब्रॅकेटच्या इथे येईल तुमचा, आणि हा जो 3 आहे तो इकडे जाणार आहे तुमच्या, आणि पूर्ण हा पण तिकडे जाणार आहे. सो 5 हा 3 इकडे गेला आणि 3x plus 5 upon 2 असाच्या असं लिहिला. ठीक आहे. मग आता हे सगळं करत असताना तुम्हाला हा 2चा प्रॉब्लेम निर्माण होईल. मग काय करूया, multiply both side by 2 करूया. दोन्ही बाजूला आपण 2ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला हा 2चा प्रश्न इथे आपला संपणार आहे. Therefore multiply both sides by 2. 2ने आपण बोथ साईडला काय करूया, मल्टिप्लाय करून घेऊया. सो मल्टिप्लाय करत असताना आपण इथे पण मल्टिप्लाय करावं लागणार आहे, 6 इंटू 2 करावं लागणार आहे, 4x plus 5 as it is. त्यानंतर इथे 5 इंटू 3, इथे इक्वलचं साईन आहे बघा, खाली लिहिते 5 इंटू 3 आणि इथे 3x plus 5 upon 2 आणि इथे मल्टिप्लाय बाय 2 म्हणजे हा 2 2 कट होणार आहे आपला. 2 कट करण्यासाठीच आपण हे सगळं करतोय. 6 2 जा किती झाले तुमचे, 12 झाले आणि इथे 4x plus 5 राहिले, आणि इथे किती झाले, 5 3 जा 15, 5 3 जा काय झाले तुमचे 15 आणि इथे काय राहिलं 3x plus 5. आता आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त ह्या संख्येने या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आणि आपलं उदाहरण सोडवायचं आहे. मग आता आपण मल्टिप्लाय करूया 12 इंटू 4, 12चा टेबल सगळ्यांना येतो, 12 4 जा किती आले तुमचे? 48x आलेलं आहे. त्यानंतर 12 5 जा, 12 पंचे किती आले तुमचे? 60 आलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर याने पण मल्टिप्लाय करूया. 15 3 जा करायचे आहे, किती? 45x येणार आहे. आणि 15 5 जा, किती आले तुमचे? 75. आता आपल्याला संख्या संख्या एका बाजूला आणि अक्षर अक्षर एका बाजूला फक्त आणायचे आहे. सो 48x हा इकडे 45 जो आहे तो काय होता? प्लसला होता. इकडे येताना आपण काय आणला? मायनसला आणलेला आहे. आणि इथे 75 हा प्लस 60 होता, इकडे येताना काय केलं? मायनस 60 केलेला आहे. मग 45मधून तुमचे 48मधून 45 गेले, किती उरले तुमचे? 3x उरलेले आहे. आणि 75मधून जर तुम्ही 60 मायनस केले तर तुमचे किती येत आहेत? 15 येत आहेत. आणि पुढची स्टेप तर सगळ्यांना माहिती आहे, किती सोपं आहे. इथे दोघांमध्ये मल्टिप्लायचं साईन आहे, therefore x is equal to हा 3 इकडे डिवाइड जाणार आणि 3 1 जा 3, 3 3 5 जा 15. So x is equal to 5. Finally आपल्याला आपला आन्सर मिळालेला आहे. काय विचारलेलं आहे? That is what is then find the Viru's age. आपण विरूचं एज जे एक्स मानलं होतं ते किती आलेलं आहे? 5 इयर्स आलेलं आहे. Therefore the age of Viru, जो वीरू आहे की ज्याचं आपण इतक्या वेळ त्याचं वय एक्स मानलं होतं ते किती आलेलं आहे? 5 इयर्स आलेलं आहे. 5 वर्ष त्याचं वय आलेलं आहे. मग आपण ह्या एक्झाम्पलमध्ये सुधीरचं एज आहे, तुम्हाला मी एक चार्ट बनवून दिला. सुधीरचं वय आहे काय? ग्रेटर दॅन, बघा 5 मोर म्हणून प्लस 5 घेतलं, 3 टाइम्स म्हणून 3x घेतलं. नंतर अनिलचं एज आहे त्याच्या सुधीरच्या एजच्या हाफ म्हणून हे त्याच्या हाफ करून घेतलं. त्यानंतर त्यांनी जी कंडिशन दिली, त्यांनी काय सांगितलं, काय सांगितलं आपल्याला? That is the sum of the Sudhir's and Viru's age, त्या दोघांच्या वयांची बेरीज, म्हणून आपण ही वयांची बेरीज याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. 3 times of Anil's age, 3 times म्हणून त्याच्या 3 पट करून घेतला. आणि त्यांची एक अट होती की हे आणि हे आणि याची रेशो किती आहे? 5:6. आणि त्याच्यानंतर आपण क्रॉस मल्टिप्लाय केलं. इथे कॅल्क्युलेशन करताना जरा अडचण येतील. हा जो 6 आहे इकडे आणला, हा पूर्ण इकडे नेला, जो 3 5 आणि हा 3 इकडे मल्टिप्लायला आणि हे पुढे तसंच तसं गेलं. नंतर हा 2 कट करण्यासाठी आपण multiply both side by 2 केलं. 2 कट केल्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने मिळालं. मिळाल्यानंतर ह्या 12ने आपण 4ला केलं, 12ने परत 5ला केलं, 15ने 3ला आणि 15ने 5ला, तो अशा पद्धतीने मिळालं. मग संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला, आणि शेवटी आपल्याला वीरूचं जे एज आहे ते किती मिळालेलं आहे? 5 इयर्स हे मिळालेलं आहे. तर सो अशा पद्धतीने आज आपण Equation in one variable हा लेसन फायनली इथे संपलेला आहे. तर आपण नवीन लेसनसह नवीन व्हिडिओमध्ये आता भेटणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब पण करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.